पु.ल.देशपांडे.यांचे मजेदार किस्से. एकदा वसंतराव देशपांडे पुलंना म्हणाले, ही मुलगी सुनीताबाई म्हणजे एक रत्न आहे. यावर पु.ल लगेच म्हणाले, म्हणूनच गळ्यात बांधून घेतलंय. एकदा आपली आणि सुनीताबाईची ओळख करून देताना पु.ल. देशपांडे म्हणाले, मी देशपांडे, ह्या उपदेश पांडे. एकदा एका भोजन समारंभात पुलंच्या बाजूला श्री ना. ग. गोरे आणि दुसऱ्या बाजूला श्री भुजंगराव कुलकर्णी बसले होते. पु.ल म्हणाले, आपतच आहे. एकीकडे नाग आहे तर दुसरीकडे भुजंग. एकदा पुलंना एक क्रोकरी सेट गिफ्ट म्हणून मिळाला. तो सेट सुनीता देशपांडे आपल्या भाचीला दाखवत होत्या. सुनीताबाईच्या सर्व काही जपून ठेवण्याचा स्वभाव माहीत असल्यामुळे भाची सुनीताबाईंना म्हणाली, अगं, एवढा सुंदर सेट फुटू नये या भीतीने तू तो कधी वापरणारच नाही का? यावर पु.ल पटकन म्हणाले, हो तर, सुनीता मला कधी ऑमलेटसुद्धा करून देत नाही, नाही अंडी फुटतील म्हणून. पुलंचा वाढदिवस होता. एका मार्केट यार्डच्या व्यापारी चाहत्याने त्यांच्या गळ्यात सफरचंदाचा हार घातला. पु.ल त्या वजनाने थोडे झुकले. हे बघून व्यापारी म्हणाला, काय राव, काय झालं एवढं? पु.ल म्हणाले, बरं झालं तुम्ही फणसाचे व्यापारी नाही. एकदा पु.ल प्रवासात असताना त्यांना कुणीतरी भेटला. तो त्यांचा चाहता होता. तो म्हणाला की माझी फक्त दोन व्यक्तीवर श्रद्धा आहे, एक ज्ञानेश्वर आणि दुसरे तुम्ही. माझ्या खोलीत मी ज्ञानेश्वराचा फोटो समोर तुमचाही फोटो ठेवला आहे. तर पु.ल म्हणाले, अहो असं काही करू नका, नाहीतर लोक विचारतील ज्ञानेश्वरांनी ज्यांच्याकडून वेद म्हणून घेतले तो रेडा हाच का म्हणून. पु.ल एकदा चित्र्यांच्या दुकानात गेले, मिठाई खरेदी केली आणि खोक्याला द्यायला सांगितले. दुकानातील व्यक्ती म्हणाले, खोक्याचा चार्ज पडेल. त्यावर पु.ल म्हणाले, अरे वा, म्हणजे मिठाई फुकट.
एकदा पु.ल. एका खेड्यात उतरले होते. तिकडच्या शाळेत प्रिन्सिपलने त्यांना शाळेत बोलवून त्यांचा सत्कार केला. पुलांनी दिलेल्या खुर्चीवर बसताच त्या खुर्चीचा हात मोडला. सगळी पोरं खोकं हसायला लागली. ओशाळलेले प्रिन्सिपल पुलंना म्हणाले, माफ करा, पण हजार वेळा सांगूनही इकडच्या सुताराकडून नीट कामच होत नाही. यावर पु.ल. मिश्किलीत म्हणाले, अहो करवत नसेल ना त्यांच्याकडं. स्वतःच्या खास विनोदी पद्धतीत पु.ल. एके ठिकाणी म्हणतात, मुलगी अगर मुलगा सरळ वळणाची अगर वळणाचा कसा असतो कोण जाणे, कारण वळण म्हटल्यावर ते सरळ कसे असणार? भूमितीला बुचकळ्यात ढकलणारी ही सरळ वळणाची आडवळणी व्याख्या आहे. भारती मंगेशकर या दामू अण्णा मालवणकर ह्या प्रसिद्ध विनोदी कलाकाराची कन्या. त्या दिसायला अतिशय सुरेख होत्या आणि दामू अण्णा तसे दिसायला खास खास नव्हते, चकणे होते. त्यामुळे पुलंनी तेव्हा जेव्हा तिला पाहिले तेव्हा म्हणाले, ही मुलगी बापाचा डोळा चुकून जन्माला आली आहे.